नमस्ते, चेतना फॅशन टेलरमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज ही बॅग बघताय ते आपण आज बनवणार आहोत. तर अशी सुंदर अशी बॅग बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे मी क्विल्टिंग करून घेतलेले आहेत हे चार पीस, तर त्याचं आपण मेजरमेंट बघणार आहोत. हा आहे चौदा बाय बाराचे दोन पीस घेतलेले आहेत आणि हा साडेनऊ बाय सहा. वरच्या साईडनं मी असा निमुळता आणि गोलाई दिलेली आहे या ह्या दुसऱ्या पीसला. त्यानंतर इथं सहा बाय तेराचा हा पीस आहे, हा तळघेराचा आहे हा. तर इथे मी अस्तर घेतलेले आहेत पॉकेटसाठी, त्यानंतर झीप घेतलेले आहेत तीन आणि ही स्ट्रीप घेतलेली आहे पायपिंगसाठी. तर आता इथे वरच्या साईडनं आपण दोन्ही साईडनं झीप लावणार आहोत, दोन्ही साईडने फ्रंट पॉकेट तयार होईल. इथे मी मार्किंग केलं त्या ठिकाणी झीप लावणार आहे. इथे फ्रंट पॉकेट तयार होण्यासाठी इथे मी झीप लावून तयार झालेली आहे. तर आता आपण रनर टाकणार आहोत. तर रनर लावण्याआधी थोडासा उजवी साईड थोडीशी आपल्याला कट करावी लागते, एक बाजू छोटीशी करावी लागते, तेव्हा तो रनर आत व्यवस्थित इन्सर्ट करता येतो. तर इथे दोन्ही पीसला रनर लावून झालेले आहेत. त्यानंतर आपण याला अस्तर जोडणार आहोत. अशा पद्धतीने आतल्या साईडनं अस्तर जोडायचं आहे. एक झीप लावून घेतलेली आहे वरच्या साईडनं आणि झीपच्या वरतीच हे कापड आपण जोडून घेणार आहोत, जेणेकरून ही शिलाई दाखवते ती शिलाई आतल्या साईडनं हाईड होईल. आता झीपच्या साईडनं मी हा कपडा जोडून घेणार आहे एका साईडनं. इथे शिलाई घेतल्यानंतर उलटवून घेतलं की शिलाई पूर्णपणे हाईड होते. शिवल्यानंतर बघा तो पीस लावून मी परत त्यावर दाबटीप घेतलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे शिलाई आत गेलेली आहे. तर आता तिन्ही साईडनं आपल्याला शिलाई घ्यायची आहे पॉकेटसाठी. हे बघा, अशा पद्धतीने हे पॉकेट तयार झालेलं आहे. आता दुसरा पीस आपल्याला याच दुसऱ्या झीपवर लावून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने येणार आहे इथे, तर तो जोडून घ्यायचा आहे. यावरच मी अस्तर पण लगेचच घेणार आहे.
परत हे अस्तर उलटवून त्यावर दाबटीप घ्यायची आहे. हे पहा, शिलाई पूर्ण हाईट झालेली आहे वरची झीपची, कारण बॅगेला असं केल्यानंतर फिनिशिंग चांगलं येतं. म्हणजे झीप उघडताना धागे अडकत नाहीत मध्ये. ते दोन्ही फ्रंट पॉकेट लावून झालेले आहेत. आपल्या इथं एक्स्ट्राचा कपड्याला कट करून घ्यायचा आहे. इथं सेंटरला आपण रनर लावून घेणार आहोत. प्रत्येक वेळी रनर लावताना उजवी साईड थोडीशी कमी करायची, त्यामुळे झीप लावताना आपल्याला अडचण येणार नाही आहे. बऱ्याच लोकांना जर झीप लावताना अडचण येते तर ते अशा पद्धतीने घ्यायची, उजवी साईड थोडीशी कमी करायची. तर इथं मेजरमेंट घेतलेलं आहे मी, हे साधारण तेवीस इंचाची आहे उंची. तर आपण या कपड्याचे आपण मेजरमेंट बघू शकतो. तर हा पीस झालेला आहे बावीस इंच आणि तो फॅब्रिक होता आपला, ते दुसरा पीस होता तो तेवीस इंचाचा. थोडासा एक्स्ट्रा ठेवलेला आहे, पाहिजे ते आपल्याला कटिंग करता येतो एक्स्ट्रा झाला तर. तर इथं सेंटर काढून घेतलेला आहे वरच्या साईडनं. तर हा सेंटर सेंटरची झीप आहे, त्या झीपपासून सुरुवात करायचं आहे शिवायला. इथं कपडा एकसारखा करून घ्यायचा आहे कटिंग करून, नाहीतर शेप बिघडतो बॅगचा. तिथं सेंटरपासून मी सुरुवात करते, असा गोलाईमध्ये शिवून घ्यायचा आहे आपल्याला फिरवून. वरचा पीस असा राऊंड शेपमध्ये फिरवत हळूहळू शिलाई करत राहायचं आहे. कधी कधी काय होतं, शिलाईतून कपडा सरकतो आणि परत ते बाहेर येतं कापड, त्यामुळे थोडंसं सावकाशच शिवलेलं बरं. तर अशा पद्धतीने दोन्ही पीस लावून झालेले आहेत. आता यानंतर आपल्याला इथे पायपिंग करायची आहे. बघू शकता बॅगचा तो एक्स्ट्रा कपडा होता, मी थोडासा कट केलेला आहे, अर्धा अर्धा इंच उरलेला होता. तर आपण याला पायपिंग करून घेणार आहे दोन्ही साईडनं राऊंडमध्ये.
जेव्हा कपड्याचे धागे निघतात त्यावेळेस पायपिंग खूप गरजेचीच आहे, <clears throat> नाहीतर अडकतं ते झीपमध्ये. हा पण कपडा पदरा साडीच्या पदराचा वापरलेला आहे या ठिकाणी. एका साडीमध्ये तीन साडी कवर आणि एक अशी पदराची एक बॅग झालेली आहे ही. तर ते मी एका व्हिडिओमध्ये दाखवणार आहे संपूर्ण झाल्यावर. तर इथे हा सहा बाय तेराचा पीस होता, तो आपण दोन्ही साईडनं असा जॉईंट करून घेतोय. इकडून पण ही दुसरी साईड जोडून घ्यायची आहे. त्यानंतर आपण यावर पायपिंग करणार आहोत. आधी पायपिंग करणार आहे, मग ते साईडचे कोपरे आपण शिवून घेणार आहे. दोन्ही बाजू पायपिंग करून झालेली आहे. आता हे साईडचे पीस आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. तर इकडे पायपिंग करून झालेली आहे. यावरच मी पायपिंग ठेव पायपिंगचा पीस ठेवलेला आहे शिवतानाच. इथे आपली बॅग पूर्ण झालेली आहे, आपण उलटून पाहू शकतो. तर इथे सेंटरला असे पीस येणार आहे दोन्ही साईडनं. त्याआधी बॅग आपण ओपन करून पाहू शकतो. अशा पद्धतीने दोन पॉकेट्स तयार झालेले आहेत आणि मध्ये स्पेस पण भरपूर आहे बॅगला. या दोन्ही साईड अशा राऊंड शेपमध्ये आलेल्या आहेत. खूप वेगळा आणि सुंदर असा आकार आलेला आहे बॅगला या.
तळबाजू आहे बॅगेची ती. तर इथे मी सेंटर काढून घेतलेला आहे, तिथून मी तीन तीन इंचवर मार्किंग करून घेतलेलं आहे बेल्टसाठी. तर इथं अशा पद्धतीने आपल्याला बेल्ट बसवून घ्यायचा आहे या ठिकाणी. तर इथे बॅगचे दोन्ही बेल्ट इथे लावून झालेले आहेत. तर सुंदर अशी ही बॅग तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ नवीन नवीन पाहण्यासाठी thank you, धन्यवाद.